नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महाशिवरात्रीला आपल्या राशीनुसार कुठले उपाय केले म्हणजे महादेवाची आपल्यावर कृपा होईल आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. म्हणून हा video तुम्ही संपूर्ण जरूर पहा. मंडळी, माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री हा सण साजरा केला जातो. महाशिवरात्रीला शिवशंकराला प्रसन्न करायचं असेल तर शिवपुराणात काही खास उपाय सांगितले आहेत. हे उपाय केल्याने भगवान शिव तुमच्यावर प्रसन्न होतात अशी श्रद्धा आहे. जर आपण या दिवशी राशीनुसार पूजा केली तर आपल्याला विशेष फळ मिळते. तर जाणून घेऊया कोणत्या राशीच्या व्यक्तीने कोणते उपाय करावेत. तर पहिली रास आहे मेष. महाशिवरात्रीच्या दिवशी पाण्यात दूध आणि मध मिसळून शिवलिंगाला अभिषेक करावा. रक्तचंदनाचा त्रिपुंड लावावा. लाल कनेरचे फूल अर्पण करावे व शिवाष्टक पठण करावे. साखर किंवा गुळाची गोड पुरी करून शिवाला अर्पण करू शकता. दुसरी रास आहे वृषभ. अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी करायचा असेल तर शंकराला दहीने अभिषेक करावा. पांढऱ्या चंदनाचा त्रिपुंड लावा आणि शुभ्र सुवासिक फुले अर्पण करा आणि रुद्राष्टक पाठ करा. यासोबतच शिवाच्या वाहन नंदीला म्हणजेच बैलाला चारा देऊ शकता. सात्विक जीवनात चांगले दिवस येतील. नंतर आहे मिथुन. तुम्हाला जर समृद्धी आणि आनंदी जीवन जगायचे असेल तर तुम्ही शिवलिंगावर दूध, तूप किंवा मधाचा अभिषेक करू शकता. वैवाहिक आयुष्यात फायदा होतो. चंदनाचा त्रिपुंड लावा आणि 7 पांढरी फुले अर्पण करा आणि शिवस्तोत्राचे पठण जरूर करा. नंतर आहे कर्क. धन, धान्य आणि लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी शिवलिंगावर चंदन आणि तांदूळ अर्पण करू शकता. तसेच शिवलिंगावर शुद्ध तुपाचा अभिषेक करावा, त्याचा फायदा होतो. शुभ्र चंदनाचा त्रिपुंड लावा. शिवसहस्र नामावलीचा पाठ जरूर करा. नंतर आहे सिंह. शिवरात्रीच्या संध्याकाळी शिवलिंगाजवळ तुपाचा दिवा लावू शकता. व्यवसाय आणि नोकरीत लवकरच फायदा होतो. पिवळ्या चंदनाचा त्रिपुंड लावावा. शिवमहिमा स्तोत्राचा पाठ जरूर करावा. नंतरची रास आहे कन्या. शिवलिंगाला दुधाने अभिषेक करावा, त्यामुळे करिअर आणि व्यवसायात प्रगती होते असं मानलं जातं. यासोबतच शिवलिंगावर बेलपत्र आणि धतुरा अर्पण केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात. अबीरचा त्रिपुंड लावावा आणि शिवचालिसाचा पाठ जरूर करावा. नंतर आहे तूळ रास. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या असं वाटत असेल तर गंगेच्या पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करावे. गंगेचं पाणी नसेल तर स्वच्छ पाण्याने अभिषेक जरूर करा. भगवान शंकराला भांग, धतुरा आणि बर्फी अर्पण करावी. शुभ्र चंदनाचा त्रिपुंड लावावा. सुवासिक पांढरी फुले अर्पण करावीत. अष्टोत्तर शतनामावलीचा पाठ जरूर करावा.
नंतरची रास आहे वृश्चिक. शिवलिंगावर कच्च्या दुधाने अभिषेक करावा. भगवान शिवाला 108 बेलपत्र आणि बोरं अर्पण करावेत. या उपायाने सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच पैसे तुमच्याकडे चालून येतील. लाल चंदनाचा त्रिपुंड लावावा. लाल कनेरची 7 फुले अर्पण करावीत. शिवाष्टकाचं पठण जरूर करावे. नंतरची रास आहे धनु. दुधात केशर मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करावा. लग्न झालेल्या महिला हा उपाय करू शकतात. त्याचबरोबर भगवान शंकराची बेलपत्र आणि दाटीच्या फुलांनी म्हणजे पूजा करावी, त्याने वैवाहिक सुख मिळेल. पिवळ्या चंदनाचा त्रिपुंड लावावा, पिवळी फुले अर्पण करावीत आणि महामृत्युंजय स्तोत्राचा पाठ जरूर करावा. पुढची रास आहे मकर. तुम्हाला जर सुख आणि समृद्धी पाहिजे असेल तर काळे तीळ दुधात मिसळून अभिषेक करावा. भगवान शंकराला भांग आणि धतुरा अर्पण केल्याने इच्छित यश मिळते. भस्माचा त्रिपुंड लावावा. अपराजिताची फुले अर्पण करावीत. महामृत्युंजय कवच जरूर करावे. नंतर कुंभ. दुधात केशर मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करावा. शमीच्या फुलाने शिवाची पूजा केल्याने शनिदेवाच्या दुःखापासून आराम मिळतो असं म्हणतात. त्याचबरोबर मुलांच्या शैक्षणिक आयुष्यात त्याचा चांगला परिणाम होतो. भस्माचा त्रिपुंड लावावा. अपराजिताची फुले अर्पण करावीत आणि महामृत्युंजय कवच जरूर म्हणावे. नंतरची रास आहे मीन. मनोकामना पूर्ण करण्यासाठी शिवलिंगावर नारळच्या पाण्याने अभिषेक करावा. शिवलिंगावर तांदूळ आणि चंदन अर्पण करावे. खाजगी आयुष्यात त्याचे चांगले परिणाम पाहायला मिळतात. पिवळ्या चंदनाचा त्रिपुंड लावावा. पिवळे फुले अर्पण करावीत. 12 अचूक शिवकवच पठण करावेत. तर मंडळी, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट जरूर करा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.